नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम आणि चविष्ट चटपटीत अशी टेस्टी डिश, ती म्हणजे वडापाव. म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी येतं, तर आपण आज वडापावची ही रेसिपी बनवली आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यानंतर जे मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, आपण आता हे बॅटर बनवून घेऊया. वाट्याच्या अंदाजाने दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर या पिठामध्ये आपण थोडे थोडे पाणी करून हे बॅटर आपल्याला पातळ करून घ्यायचे आहे आणि त्याच्या आपल्याला ह्या गिठोळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा मोडून घ्यायच्या आहे विस्करच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक आहे. आपण थोडंसं पाणी टाकून त्याला अजून थोडंसं पातळ करूया. थोडंसं पाणी टाकून आपल्याला परत एकदा हे मिश्रण एकजीव करायचं आहे. तर आपल्याला अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे. आपलं बॅटर तयार आहे. आपण आता पंधरा ते वीस मिनिटासाठी हे बॅटर झाकून ठेवूया. त्यानंतर आपण जे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आपण त्या आता मिक्सरमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे आणि हे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर मी हा मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. नंतर मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण बटाट्याची भाजी करायची आहे आपल्याला. तर यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जो तयार मसाला केलेला होता तो मसाला टाकून घेऊया. कढीपत्ता, एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि जे बटाटे आपण उकडवले होते ते हाताने आपल्याला कुस्करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि आता जे आपण बटाटे केले होते ते मसाला आपण परतून घेऊया. बटाट्याचं सारण टाकून आपल्याला एक पाच मिनिटं हे बटाटे परतून घ्यायचे आहे. मी थोडंसं गरम मसाला टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. आपल्याला धने जे आहे मी आपण हातावर कुस्करून टाकायचे आहे. यामध्ये मी काही धने हातावर कुस्करून टाकलेले आहे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर. तर हे मिश्रण आपल्याला सर्व एकजीव करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार आहे आपलं हे सारण. तर हे मिश्रण थोडंसं हलक्या हाताने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे स्मॅशरच्या मदतीने.
हे जे सारण आपण बनवलेले आहे तर त्याचे आपण आता गोल गोळे बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे गोल गोल गोळे सगळे बनवून घेऊया. अशा प्रकारे आपले आठ ते नऊ हे गोळे गोल तयार झालेले आहे. आता आपण जे बॅटर भिजवलेलं होतं आता ते झाकण काढून त्यामध्ये बॅटरमध्ये बुडवून आपण एक एक वडे तळून घेऊया. तर त्याआधी वडे तयार करण्याच्या आधी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण त्यानंतर एक एक वडा यामध्ये बुडवून, हे बघा तुम्ही, असं आपल्याला वडा बुडवायचा आहे आणि कढईमध्ये तळायचा आहे. दुसराही वडा आपण टाकून त्याच पद्धतीने दुसराही आपण वडा टाकून घेऊया. आपल्याला दुसरी साईड पलटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपले वडे तयार आहे. हे बघा तुम्ही, छान कलर आलेला आहे वड्यांना. मी सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहे आणि आपल्याला ह्या मिरच्या काय करायच्या आहे, मधोमध चिरून घ्यायच्या आहेत. तर आपण ह्या झारीवर मिरच्या ठेवून आपल्याला एक मिनिट असं अलगद वरच्यावर ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. तर आपण अशा पद्धतीने मिरच्या तळून घेतलेल्या आहे. ह्या आपण ज्या तळून घेतलेल्या मिरच्या आहेत त्यात गरम गरम असतानाच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे खायला मिरच्या हे अगदी वडापाव सोबत छान लागतात. तर आपल्याला हा जो पाव आहे तो मधोमध कट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण जो हा वडा बनवला होता तो वडा अशा पद्धतीने ठेवून घेऊ. अशा पद्धतीने आपला चटपटीत व गरमागरम वडापाव तयार आहे. तुम्हाला ही माझी डिश कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.